मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव देवपूर येथील विद्यार्थी आपली मुलाखत घेण्यासाठी, रोपवाटिका पाहण्यासाठी आलेलो आहोत. तरी आम तरी आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो, आम्हाला प्रश्नांची उत्तर द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते. तुमचे नाव काय आहे?
माझे संतोष अशोक कांडेकर.
शिक्षण काय झालेले आहे?
माझं शिक्षण दहावी झालेलं आहे.
Very good.
तुमच्या रोपवा रोपवाटिकेचे नाव काय आहे?
आमच्या रोपवाटिकेचे नाव श्री दत्त कृपा हायटेक नर्सरी.
तुम्ही तुमची रोपवाटिका केव्हा सुरू केली?
आमची रोपवाटिका आम्ही दोन हजार बावीस साली चालू केलेली आहे.
तुम्ही तुमची रोपवाटिका कशी बनवतात?
कोकोपीट असतं, कोकोपीटमध्ये बियाणं टाकून ते उगवतो आणि त्याचे थोडं संगोपन करून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो.
रोपवाटिक रोपवाटिकेसाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी करता?
रोपवाटिकेला लागणारं पाणी आम्ही विहिरी विहिरी विहिरीद्वारे विहिरीतून जी मोटर टाकून त्याद्वारे इथं नर्सरीत पाणी देतो.
Very good.
तुम्ही रोपवाटिकेतील रोपांची काळजी घेता का?
कशी घेता?
कशी घेता?
आम्ही त्याला काही बुरशीनाशकं वगैरे आणि कीटकनाशकांचे स्प्रे देऊन त्यांची काळजी घेतो.
हवामानाचा रोपवाटिकेतील रोपांवर काय परिणाम होतो?
हवामानातील परिणाम वाढीवरती कमी जास्त प्रमाणात होतो, पण ते स्प्रे वगैरे देऊन आम्ही ते कंट्रोल करतो.
रोपवाटिकेचा तुम्हाला फायदा झाला की तोटा?
हो, फायदा झाला आहे.
मला रोपवाटिकेचा फायदा कशा प्रकारे झाला?
आम्हाला रोपवाटिकेचा फायदा असा झाला की जे काही रोपं बनवतो त्यातून आम्हाला एक वीस ते पंचवीस टक्के नफा मिळतो आणि त्यातून आम्ही बाकीचं जे काही हे आहे ते चालवतो त्याच्याद्वारे.
ओके.
तुम्हाला रोपवाटिका तुम्हाला रोपवाटिकेचा प्रकल्प सुरू करण्यासाठी कशी प्रेरणा मिळाली?
ते अशीच रोपं आणायला नर्सरीमध्ये जायचो आणि तिथं गेल्यानंतर ती कल्पना डोक्यात आली आणि ती हळूहळू हळू ते स्वप्न पूर्ण केलं.
जाऊन तुम्ही इतर दुसरेही काम करता का?
हो, रोपवाटिकेचे काम बघून आम्ही शेतीचे जे काही काम आहे ते पण बघतो.
त्या रोपवाटिकेचे एकूण किती झाडे आहे?
कोणती कोणती झाडे आहेत?
कोणते कोणते झाडे आहे?
Very good.
आमच्या रोपवाटची टोमॅटो, फ्लावर, कोबी, टरबूज असे अनेक प्रकारचे जे काही भाजीपाला रोपे ते सर्व तयार करतो इथं आम्ही.
या रोपवाटिकेची काळजी घेण्यासाठी तुम्हाला कोण कोण मदत करतात?
अ, रोपवाटिकेची काळजी घेण्यासाठी घरातून सर्व मदत करतात. मुलं, मंडळी, वडील, आई सर्व पण मदत करतात.
Very good.
त्या रोपवाटिकेतील तुम्ही रोपे कुठून आणता?
अ, रोपं आम्ही आणत नाही, इथं बियाणं त्या ट्रेमध्ये टाकून रोपं इथं उगवतो आणि ते मोठे करून बनवतो त्याचे.
तुमच्या रोपवाटिकेतील रोपे तुम्ही कुठे विकता?
ज्या शेतकऱ्यांना आमच्या रोपवाटिकेतले जे काही रोपं आहे ते आम्ही ज्या शेतकऱ्यांना आवश्यकता असली ते आमच्या आणि त्यांना आम्ही घरपोच सेवा देतो, घरपोच पोच करतो.
रोपवाटिकेतील रोपांना लागणारी माती कोणत्या प्रकारची आहे?
रोपांना जी काही माती नसते त्या एक नारळाच्या झाडापासून जो भुस्सा बनवला असतो त्याला कोकोपीट म्हणतात, त्याच्यामध्ये हे रोपं तयार करतो आम्ही.
रोपवाटिकेतील रोपांना तुम्ही कोणत्या प्रकारची खते वापरतात?
अ, रोपवाटिकेला आम्ही असे वॉटर सोल्युबल जे काही बारा एकसष्ट असतं, झिरो बावन्न चौतीस असतं, तेरा चाळीस तेरा असतं, त्याच्यानंतर ह्युमिक असतं मुळीसाठी, हे जे काही अजून काही प्रकारचे आहे खतं ते आम्ही रोपांना देत राहतो.
Very good.
तुम्ही तुमच्या रोपवाटिकेचे संगोपन कसे करता?
आम्ही रोपांचे संगोपन दिवसातून एक वेळेस सकाळी पाणी देतो. अ, त्यानंतर अ, काही त्याच्यावरती का- काही प्रादुर्भाव दिसला किडीचा वगैरे तर त्याच्यासाठी स्प्रे देतो दुपारनंतर, आणि जे काही त्याच्यावरती बघून त्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडे लक्ष देतो.
ते रोप तयार होण्यासाठी किती कालावधी लागतो?
साधारणतः बियाणं टाकल्यापासून पंचवीसाव्या दिवशी आम्ही ते रोप लावण्यासाठी देतो. पंचवीस दिवसाचा कालावधी लागतो.
रोपे विकत घ्यायला आलेल्या व्यक्तींना तुम्ही काय सल्ला देता?
रोपं विकत घ्यायला आलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांना व्यवस्थित अ, एखाद दिवस उन्हामध्ये ठेवून एक दिवस परत हार्डिंग करून मग लावण्याचा सल्ला देत राहतो आणि त्याच्यानंतर जे काही त्याच्या ड्रिंचिंग वगैरे असतात त्या त्यांना सांगत असतो.
Very good.
ही पूर्ण नर्सरी करण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
नर्सरी पूर्ण उभी करण्यासाठी आम्हाला तेरा ते चौदा लाख रुपये लागलेले आहेत.
Very good.
आपल्या डोक्यावर जे छत दिसतंय त्याला काय म्हणतात?
हे जे काही हे जे काय आपल्या डोक्यावरती आहे, समजा हे वरती जे नेट बसवलेलं आहे त्याच्यापासून पन्नास टक्के ऊन कमी होऊन त्या रोपांना इजा होत नाही उन्हापासून, म्हणून ते वरती नेट टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली टनेलचा जो पेपर आहे तो पावसापासून सु-, सुरक्षित राहण्यासाठी, पाऊस आला का ते खाली केलं जातं, पाऊस उघडला का परत वरती केलं जातं, त्याच्यासाठी पेपर टाकलेला आहे. खाली परत मॅट टाकलेली आहे. खाली जे रोप उगवल्यानंतर जी काही मुळी निघती त्या खालून ट्रेला होल असतं, त्या होलमधून ती मुळी मातीत घुसते, मग ती बुरशी लागते त्याला, त्या ते बुरशी लागू नये म्हणून खाली परत हा पेपर आथरलेला आहे.
तुम्ही रोपांना दिवसातून किती वेळा पाणी देता?
रोपांना दिवसातून एक वेळेस पाणी देतो, गरज पडली तर दुसऱ्या वेळेस पण, जर ऊन जास्त असलं तर डबल द्यावं लागतं चार वाजता परत.
तुम्ही वर्षातून रोपे कधी कधी तयार करता व कोणकोणती रोपे तयार करता?
आम्ही वर्षामध्ये अं, फ्लावर कोबी हे वर्षभर चालतं, मिरची वांग हे वर्षभर चालतं आणि डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये टरबूज खरबूज, त्यानंतर अं, जे जे काही समजा ह्या महिन्याचे जे उन्हाळी लागवडीचे जे काही असते मागणी त्या पद्धतीने ते तयार करून देतो. व जून जुलै मे जून जुलैमध्ये टोमॅटोचे रोपं तयार करतो.
Very good.
त्यानंतर झेंडूचे रोपं तयार करतो.
रोपांना कोणत्या रोपांना जास्त मागणी असते?
इथं जानेवारी फेब्रुवारीमध्ये अं, आपलं डिसेंबर जानेवारीमध्ये टरबूज खरबुजाला जास्त मागणी असते. अं, मिरची वांग्याला बारा महिने वाग- मागणी असते व कोबी फ्लॉवरला पण बारा महिने मागणी असते. आणि मे जूनमध्ये टोमॅटो झेंडू त्यानंतर अं, दोडका वगैरे या अं, रोपांना मागणी असते.
Very good.
तयार करण्यासाठी किती खर्च येतो?
एक रोप तयार करायला साधारणतः कोकोपीट दहा पैशाचं लागतं, ट्रे दहा पैशाचा जातो आणि त्यानंतर खतं वगैरे दा खतं दहा पैशाचे धरायचे आणि मजुरी धरायची दहा पैशाची, असे चाळीस पैसे खर्च तोच असतो. त्यानंतर बियाण्याचा खर्च असतो, बियाण्याची किंमत कमी जास्त असते. काही बियाणं एक रुपया एक रुपया असतं, काही दीड रुपया असतं, काही चाळीस पैसे बसतं, असं बियाण्याचं कॉस्टिंग बसतं. असा खर्च करून ते रोप आम्ही तयार करतो.
रो
आम्हाला रोपवाटिकेविषयी छान माहिती सांगितली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सर्वांनी.
धन्यवाद.